नमस्कार मित्रांनो, तुमचे लोककथा रहस्य Marathi Horror Story या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजची भयकथा भुताटकीचा रस्ता, महाराष्ट्रातील एक खरा अनुभव. महाराष्ट्राच्या कोल्हापूर जिल्ह्यात एक लहानसं गाव आहे निगवे. हे गाव निसर्गरम्य असलं तरी तिथल्या लोकांमध्ये एका विशिष्ट रस्त्याविषयी भीती आहे. हा रस्ता गावाबाहेर एका घनदाट जंगलातून जातो आणि त्यावर अनेक रहस्यमय घटना घडल्याच्या गोष्टी ऐकायला मिळतात. गणेशचा अनुभव. गणेश एक ट्रक ड्रायव्हर होता. तो नेहमीच कोल्हापूर ते पन्हाळा या महामार्गावर मालवाहतूक करायचा. त्याच्या गाडीत नेहमी एक सहकारी असायचा, पण त्या रात्री तो एकटाच होता. सायंकाळी उशिरा त्याने कोल्हापुरातून प्रवास सुरू केला आणि रात्री 11 वाजता तो निगवे गावाजवळच्या त्या कुप्रसिद्ध रस्त्यावर आला. रस्ता निर्मनुष्य होता. फक्त ट्रकच्या हेडलाईटचा प्रकाश आणि जंगलातील किर्र सन्नाटा. गणेशने गाणं गुणगुणत गाडी चालवायला सुरुवात केली. पण अचानक त्याला असं वाटलं की कोणीतरी ट्रकच्या बाजूने पळत आहे. असं कसं शक्य आहे? तो स्वतःशीच पुटपुटला. तो वेग वाढवत गेला, पण ती सावली तितक्याच वेगाने बाजूने पळत होती. अचानक ट्रकच्या समोर एक पांढऱ्या साडीतली बाई उभी असल्यासारखी दिसली. तिथे तिचे डोळे लालसर चमकत होते आणि ती ट्रकच्या दिशेने हात उगारत होती. गणेशने जोरात ब्रेक लावला, पण गाडी थांबण्याआधीच त्याला भास झाला की ती बाई ट्रकच्या काचेतून सरळ आत येऊन त्याच्या शेजारी बसली. तो घामाघूम झाला. त्याने मागे वळून पाहिले, पण तिथे कोणीही नव्हतं. गणेश घाबरतच गावात पोहोचला आणि स्थानिक चहाच्या टपरीवर जाऊन थांबला. त्याचा चेहरा पांढरा फटक पडला होता. गावकऱ्यांनी त्याला विचारलं, काय झालं? तो थरथरत म्हणाला, तो रस्ता, तिथे एक बाई. त्याच्या बोलण्यावर गावकऱ्यांनी पाहिलं आणि हळूहळू एका वयोवृद्ध व्यक्तीने सांगितलं, असं झालं असेल, पण तू वाचलास, कारण तुला कुणी ओळख दिली होती का? गणेशने आठवायचा प्रयत्न केला. होय, त्या बाईने काही न बोलता फक्त त्याच्याकडे पाहिले होतं. बरं झालं, ती ओळख मागते आणि जर कोणी दिली तर तो दुसऱ्या दिवशी सापडत नाही, वृद्धाने सांगितलं. रहस्य अजूनही कायम आहे. आजही त्या रस्त्यावरून कोणीही रात्री एकटं जात नाही. अनेक लोकांना अशाच विचित्र घटना घडल्याच्या आठवणी आहेत. हा भूताचा रस्ता खरोखर भुताटकीचा आहे की मनाचा खेळ, हे कुणालाच माहीत नाही. पण गणेशच्या त्या अनुभवाने संपूर्ण गावात भीतीचे सावट निर्माण केलंय.
ही कथा निगवे गावातील काही लोकांच्या वास्तविक अनुभवांवर आधारित आहे. तुम्हाला ही कथा कशी वाटली हे नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.